नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 17वा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना वितरित करण्यात आलेला नाही. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आचारसंहिता लागू असल्याकारणाने राज्य शासनाला लाडक्या बहिणींना हप्ता वितरित करता आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना आपली e-KYC करणे शासनाने बंधनकारक केलेले आहे आणि ही e-KYC करण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे. यामध्ये ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत e-KYC केलेली आहे किंवा नाही, त्या सर्व लाभार्थी लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. परंतु 31 डिसेंबर 2025 नंतर ज्या लाडक्या बहिणींची e-KYC प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल, त्या लाडक्या बहिणींना त्यानंतरचे हप्ते बंद केले जाणार आहेत. त्यामुळे अजूनपर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी आपली e-KYC केलेली नसेल, त्यांनी लवकरात लवकर आपली e-KYC प्रक्रिया करून घ्यावी. राज्य शासनाचे 8 डिसेंबर 2025 पासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे लाडक्या बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता वितरण करण्यासाठी लागणाऱ्या निधीची मागणी करण्यात येऊ शकते आणि राज्य शासनाकडून ही मागणी मान्य करून यासाठी लागणारा निधी संकल्पित केला जाऊ शकतो. आणि राज्यात लागू असलेली आचारसंहिता संपल्यानंतर एक GR निर्गमित करून यासाठी लागणारा निधी मंजूर करून आणि लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्याची तारीख या GRद्वारे राज्य शासन जाहीर करू शकते. राज्यात आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वाधिक पात्र लाभार्थी महिलांची संख्या ही शहरी भागातली असल्यामुळे राज्य शासनाकडून या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे मिळून 3,000 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतात काही पाहावे लागेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. ही माहिती आपल्या जवळच्या लाडक्या बहिणींना जरूर शेअर करा. धन्यवाद.